नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, त्यातील समास दुसरा, ज्याचे की शीर्षक आहे विवरण निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, समास दुसरा, विवरण निरूपण. समाजाला मार्गदर्शन करणाऱ्या पुढाऱ्यास अवश्य असलेल्या गुणांचे वर्णन या समासात आहे. समाजनेता चांगल्यापैकी विद्वान असावा. त्याचे ग्रंथावलोकन उत्तम प्रकारचे असावे. त्याच्या अंगी नम्रता हवी, खरी निस्पृहता हवी. त्याने अत्यंत गोड भाषा वापरून अनेक लोकांना आपलेसे करून घ्यावे. लोकांचे अंतःकरण ओळखून त्यांना मार्गदर्शन करावे. श्रवण व मनन कसे करावे ते अनेकांना शिकवावे. सत्पात्र माणसे निवडून काढावी व त्यांना तयार करावे. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. समास दुसरा, विवरण निरूपण. श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. बुद्धिमत्तेच्या दृष्टीने समाजनेता वरच्या पातळीचा असला पाहिजे. त्यास सर्व प्रकारची मते मतांतरे माहीत असावीत. मागा बोलिले लेखन भेद, आता ऐका अर्थभेद, नाना प्रकारीचे संवाद समजून घ्यावे. मागच्या समासामध्ये ग्रंथ कसा लिहून काढावा ते सांगितले. आता या समासात ग्रंथाचा अर्थ कसा समजावून घ्यावा ते सांगतो. समाजनेत्याने अनेक प्रकारचे संवाद समजून घ्यावे. शब्दभेद, अर्थभेद, मुद्राभेद, प्रबंधभेद, नाना शब्दाचे शब्दभेद जाणोनी पहावे. शब्दांचे वेगवेगळे प्रकार, अर्थांचे निरनिराळे प्रकार, मुद्रांचे वेगवेगळे प्रकार, काव्याचे निरनिराळे प्रकार, निरनिराळ्या शब्दांचे निरनिराळे अर्थ त्याने समजून घ्यावे.
नाना आशंका प्रत्योत्तरे नाना प्रचित साक्षात्कारे जेणेन करिता जगदांतरे चमत्कारती. नाना प्रकारच्या शंका आणि त्या शंकांची उत्तरे, अनेक प्रकारच्या अनुभवाच्या गोष्टी व अनेक प्रकारच्या साक्षात्काराच्या घटना त्याने समजून घ्याव्या, त्यास माहीत असाव्यात. त्या गोष्टी व घटना ऐकून लोकांच्या मनाला आश्चर्य वाटावे. नाना पूर्वपक्ष सिद्धांत प्रत्ययो पहावा नेमस्त, अनुमानाचे खस्त वेस्त बोलोंची नये. अनेक प्रकारचे पूर्वपक्ष आणि सिद्धांत यांचा स्वतः खात्रीपूर्वक अनुभव घेतलेला असावा. असे असले म्हणजे लोकांना ठासून सांगता येते, नाहीतर निश्चयपूर्वक सांगता येत नाही. समाजनेत्याने केवळ अनुमानाने उगीच काहीतरी अस्ताव्यस्त बोलू नये. प्रवृत्ती अथवा निवृत्ती प्रचिती विण अवघी भ्रांती, गंग्यांमधील जगज्ज्योती चेतेल कोठे. प्रवृत्ती असो किंवा निवृत्ती असो, प्रपंच असो किंवा परमार्थ असो, दोन्हीकडे जर अनुभव नसेल तर सगळा भ्रमाचा घोटाळा असतो. ज्याप्रमाणे चघळ चौथ्यामध्ये अग्निपेट घेत नाही, त्याचप्रमाणे केवळ अनुमानाच्या वक्तृत्वाने आणि ज्ञानाने लोकांच्या अंतःकरणामधील जगज्ज्योती चेतणार नाही, लोकांच्या अंतरामधील अंतरात्मा जागा होऊन उठणार नाही. हेत समजोन उत्तर देणे, दुसऱ्याचे जीवीचे समजणे, मुख्य चातुर्याची लक्षणे ते हे ऐसी. समाजाला पुढारीपणाने मार्गदर्शन करण्यास वक्तृत्व कला फारच आवश्यक आहे. शिवाय स्वतःकडे लीनता घेऊन वागण्याचे कौशल्य पण हवे. त्याचप्रमाणे कोणाचे मिंधेपण नसावे. प्रश्न विचारणाऱ्याचा हेतू ओळखून त्याचे उत्तर द्यावे. दुसऱ्याचे हृदगत समजून असावे. चतुरपणाची लक्षणे ही अशी आहेत. चातुर्ये विण खटपट ते विद्याची फलकट, सभेमध्ये आटघाट समाधान कैचे. ज्याच्या अंगी असा चतुरपणा नाही त्याची खटपट व्यर्थ जाते, त्याची विद्या फोलकट असते. सभेमध्ये विनाकारण वाटाघाट केल्याने समाधान होणार नाही. बहुत बोलणे ऐकावे तेथे मौन्यची धरावे, अल्पचिन्हे समजावे जगदांतर. दुसऱ्याचे पुष्कळ बोलणे ऐकून घ्यावे, पण आपण मात्र मौन धरावे. लहानशा खुणेवरून लोकांच्या मनात काय आहे ते ओळखावे. बाष्कळामध्ये बैसो नये, उद्धटासी तंडो नये, आपणा करिता खंडो नये समाधान जनाचे. वात्रट लोकात बसू नये, उद्धट माणसाच्या तोंडी लागू नये. आपल्या वागण्याने लोकांचे समाधान कधीही मोडू नये.
नेणतपण सोडू नये, जाणपणे फुगो नये, नाना जनाचे हृदये मृद शब्दे उकलावे. आपले अजाणतेपण सोडू नये, जाणतेपणाने कधीही ताठा धरू नये. गोड व मृदू शब्दांनी अनेक लोकांच्या अंतःकरणातील भाव उकलावा. प्रसंग जाणावा नेटका, बहुतांसी जाजू घेऊ नका, खरे असतांची नासका फळ होतो. प्रसंग कसा आहे ते बरोबर ओळखावे. फार माणसांबरोबर उगीच हुज्जत घालीत बसू नये. अशी हुज्जत घातली तर आपले म्हणणे खरे असून देखील ते लोकांना पटत नाही आणि त्यामुळे समूहामध्ये बेदिली उत्पन्न होते. शोध घेता आळसो नये, भ्रष्ट लोकी बैसो नये, बैसले तरी टाकू नये मिथ्या दोष. कोणत्याही गोष्टीचा शोध घेण्याचा कंटाळा करू नये, भ्रष्ट लोकात बसू नये. यदा कदाचित त्यांच्यामध्ये बसावे लागले तर कोणावर खोटे आरोप करू नयेत. अंतर आर्ताचे शोधावे, प्रसंगी थोडेची वाचावे, चटक लावूनी सोडावे भल्या मनुष्यासी. जे दुःखी लोक असतील त्यांच्या अंतरात शिरून त्यांचे दुःख हलके करावे. वेळ प्रसंगी थोडेच वाचावे, पण भल्या माणसांना आपली चटक लावून सोडावी. मजालसित बैसो नये, समाराधनेसी जाऊ नये, जाता येईल वाणे होये जिणे आपुले. सभेत बसू नये, यात्रा किंवा अनुष्ठान यांच्या उद्यापनाला जाऊ नये. अशा प्रसंगांना आपण जर जात राहिलो तर आपल्या जीवनात मिंधेपणा उत्पन्न होतो. उत्तम गुण प्रगटवावे, मग भलत्यासी बोलता फावे, भले पाहोन करावे शोधून मित्र. प्रथम आपल्या अंगाचे उत्तम गुण प्रगट करावे आणि मग कोणाशीही आपण बोललो तरी त्याची किंमत होते. सज्जन माणसे पाहून त्यांच्याशी स्नेह जोडावा. उपासने सारिखे बोलावे, सर्व जनासी तोषवावे, सगट बरेपण राखावे कोणी एकासी. उपासनेला शोभेल असे बोलावे, सर्व लोकांना संतुष्ट करावे, सरसगट सर्व लोकांशी चांगले संबंध ठेवावेत. ठाई ठाई शोध घ्यावा, मग ग्रामी प्रवेश करावा, प्राणी मात्र बोलवावा आप्तपणे. ज्या गावात जायचे असेल त्या गावाबद्दल आधी ठिकठिकाणी माहिती मिळवावी, मग त्या गावात जावे. गावामधील लोकांना अगदी आपलेपणाने स्वतःकडे बोलवावे.
उंच नीच म्हणो नये, सकळांचे निववावे हृदये, अस्तमानी जाऊ नये कोठे तरी. आपल्याकडे आलेल्या लोकांमध्ये श्रेष्ठ कनिष्ठ उच्च नीच असा भेद करू नये. सगळ्यांचे अंतःकरण शांत करावे. सूर्यास्त झाल्यावर उगीच कुठेतरी जाऊ नये. जगामध्ये जगमित्र जिभेपासी आहे सूत्र, कोठे तरी सत्पात्र शोधून काढावे. जगात जगमित्र व्हायचे असेल तर त्याचे वर्म आपल्या जिभेपाशी आहे. आपण कोठेही गेलो तरी तेथे उत्तम माणसे शोधून काढावी. कथा होती तेथे जावे, दुरी दिना सारिखे बैसावे, तेथील सकळ हरद्र घ्यावे अंतर्यामी. जेथे कथा होत असेल तेथे आपण जावे, परंतु अगदी नम्र सामान्य माणसासारखे दूर बसावे. त्या कथेमधील सारे रहस्य आपल्या अंतरी घ्यावे. तेथे भले आडळती, व्यापक तेही कळो येती, हळूहळू मंदगती रीग करावा. या समुदायामध्ये भली माणसे आढळतात. व्यापक किंवा विशाल मनाचे कोण आहे तेही कळते. अशा पद्धतीने हळूहळू मंदगतीने गावातील लोकात शिरकाव करून घ्यावा. सकळांमध्ये विशेष श्रवण, श्रवणाहुनी थोर मनन, मनने होये समाधान बहुत जनांचे. सर्व उपायांमध्ये विशेष असेल तर ते श्रवण होय, पण श्रवणांपेक्षा मनन श्रेष्ठ आहे. मननामुळे पुष्कळ लोकांचे समाधान होते. धूर्तपणे सकळ जाणावे, अंतरी अंतर बाणावे, समजल्या विण सिणावे कासयासी. चाणाक्षपणाने सर्व गोष्टी समजून घ्याव्या. आपल्या अंतःकरणात दुसऱ्याच्या अंतःकरणाची बरोबर कल्पना असावी. कोणतीही गोष्ट समजल्याखेरीज उगीच श्रम करण्यात काही अर्थ नाही. लोकांशी वागताना त्यांच्या अंतःकरणात प्रवेश करून त्यांना ओळखणे महत्त्वाचे आहे. हे न साधता इतर गोष्टी उगीच शिणवतात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विवरण निरूपण नाम समास दुसरा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 19व्यामधील समास दुसऱ्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरिओम.